मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मोठा पक्षप्रवेश सोहळा संपन्न. आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश. वसमतचे भूमिपुत्र रमेश वाघमारे, सेवानिवृत्त नगर अभियंता, वसमत नगर परिषद, प्रभाकर देसाई, रामराव लांडगे, माजी पोलीस उपनिरीक्षक, सुरेश वाघमारे, माजी पोलीस उपनिरीक्षक, भारत पोपलाईट, माजी ग्रामविकास अधिकारी, प्रशांत मुळे, प्रज्वल मोरे, ऋषिकेश कदम, सदानंद पांडव यांचा राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तानाजी बेंडे, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा संचालक प्राध्यापक रमेश मानवते, माजी नगरसेवक सचिन दगडू, माजी नगरसेवक धनंजय गोरे, कार्याध्यक्ष नमूभाई, सामाजिक न्याय शहराध्यक्ष भीमराव सरकटे, कार्याध्यक्ष संघरत्न इंगोले, उपजिल्हा रुग्णालय रुग्ण कल्याण समिती सदस्य व शहर उपाध्यक्ष रविराज डोळसे, विद्यार्थी अध्यक्ष नितीन जोगदंड, संदीप पवार, जगदीश देशमुख, विद्याधर भोसले, सय्यद नयूम, धम्मपाल काळे व कार्यकर्ते उपस्थित होते.
वाटचाल माझी शहराचा विकाससाठी मी सर्व्हिसमध्ये पण काम केलेले आहे. त्यामुळे नगरपालिकेचा अनुभव असल्यामुळे मी शहराच्या विकासासाठी राजूभाई नवघरे आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत राहील आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची प्रगती होण्याच्या दिशेने मी माझं कार्यरत काम राहील.